जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील नवविधा भक्ती बघत असताना काल आपण नामस्मरण भक्ती सुरू केली. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. इथून समर्थांनी नामस्मरणाचं महात्म्य सांगायला सुरुवात केली. काल आपण आपल्याला देवाच्या स्मरणाव्यतिरिक्त देहाचं स्मरण कसं आहे हा विषय अगदी विस्तृतपणे पाहिला. स्मरण म्हणजे काय आणि ते कसं आपण देहाला चिकटवून ठेवले हे आपण बघितलं. आता या स्मरणाला उलटा फिरवण्याचा अभ्यासही समर्थांनी सांगितला की तुम्ही देहाच्या ज्या स्मरणात आहात त्याच्याऐवजी देवाच्या स्मरणात राहा. स्मरण देवाचे करावे आणि त्याचा अभ्यास करायला त्यांनी आपल्याला सांगितलं, जो अखंड नाम जपत जावे या शब्दात त्यांनी मांडला. इथपर्यंतचा भाग आपण काल विस्तृतपणे पाहिला की कशा पद्धतीनं आपण आपली देहबुद्धी आत्मबुद्धीकडे वळवू शकतो, अनुसंधान आपण आत्माच आहोत याचं ठेवू शकतो. मग यासाठी आपल्याला नामाचं एक माध्यम वापरावं लागतं की जेणेकरून आपण आत्मभावामध्ये स्थिर होऊ. राम म्हणत असताना आपण म्हणजे आत्मा रामच आहोत या भावनेनं कसं नाम घ्यायचं हाही विषय आपण पाहिला. राम म्हणता रामची होईजे अशी अवस्था परमार्थ साधनेमध्ये अपेक्षित आहे. gondavalekar महाराजही त्यांच्या अभंगांमध्ये सांगतात की रामाचं नाम घेणारा रामच होतो. याचा अर्थ काय? तो राम नसतो म्हणून राम होतो का? तो स्वतःला राम समजत नसून देह समजत असतो म्हणून तो जपाच्या योगानं राम होतो असं महाराज म्हणत आहेत. हीच गोष्ट आपल्याला समर्थ नामस्मरणाच्या समासामध्ये निक्षून सांगतायत की तुम्ही आधी देवाचं स्मरण करा आणि मग त्याचा अभ्यास करा. पुढे समर्थ म्हणतायत नामस्मरणे पावावे समाधान. ज्या नामस्मरणाचा अभ्यास त्यांनी सांगितला तो करून समाधानाची प्राप्ती होते असं त्यांनी विधान केलेलं आहे. याकडे थोडंसं आपण सूक्ष्मपणे पाहूया.
कालच्या निरूपणात आपण पाहिलं की समर्थ अखंड समाधानाच्या बद्दल बोलत आहेत. कारण खंडित होणारं समाधान तर आपण बऱ्याचदा भोगतो. काही छान दृश्य पाहिलं की समाधान होतं, पोटभर मनपसंत जेवण केलं की समाधान होतं. पण या समाधानाचा उपदेश समर्थ आपल्याला करत नाही आहेत. त्यामुळं आपण समर्थ ज्या समाधानाबद्दल, ज्या अखंड समाधानाबद्दल बोलतायत त्याचा थोडासा विचार करूया. काल आपण बघितलं की मुळात आपण आत्मस्वरूप असून स्वतःला देह समजतो, इथे पहिली घोडचूक करतो, ज्यामुळे खंडित असलेलं समाधान पदरात पडतं किंवा सुखदुःखाचा फेरा पदरात पडतो. आता आहोत आपण आत्माराम किंवा आत्मस्वरूप किंवा सच्चिदानंद परब्रह्म. आता या परब्रह्माचे काही गुण आहेत, त्यामध्ये अखंड समाधान हाही एक गुण आहे. अर्थ उघड आहे की हे अखंड समाधान हाच आपला मूळचा स्वभाव आहे. जसं सापाचा मूळचा स्वभाव सरपटणं आहे, माकडाचा मूळचा स्वभाव उड्या मारणं आहे, पक्ष्यांचा स्वभाव उडणं आहे, तसंच मनुष्याचा मूळ स्वभाव खरं म्हणजे अखंड समाधान, अखंड आनंद, अखंड तृप्त या अवस्थेत राहणं आहे. पण असा असून आपण तो अनुभव घेत नाही. हे तसंच झाले की चिमणीच्या जन्माला यावं पण उडूच नये, गरुडाच्या जन्माला यावं पण आकाशात झेप घेऊच नये, सापाच्या जन्माला यावं पण कधी सरपटूच नये. मग जन्माला येऊन मेल्याप्रमाणेच नाही का? म्हणून अखंड समाधानात असण्याचा आपला मूलभूत गुणधर्म असूनही आपण तसे नसतो. म्हणजे एका अर्थानं आपण जगूनही मेल्याप्रमाणेच जगतो. आणि हीच व्यथा संतांना होते. म्हणून ते उपदेश करतात की तुम्ही नामस्मरणाच्या योगानं या समाधानापर्यंत पोहोचा. gondavalekar महाराजांचं एक वाक्य आहे, भगवंताचं नाम ही भगवंताच्या अगदी जवळात जवळ असलेली गोष्ट आहे. नाम आणि भगवंत जणू निराळे नाहीच आहेत, इथंपर्यंत महाराज म्हणतात. आता मी आणि माझ्या अंगावर घातलेला शर्ट यामध्ये थोडं तरी अंतर असतं. शर्टाला बाजूला काढून ठेवता येतं. भगवंताचं नाम आणि भगवंत या एकरूप असलेल्याच गोष्टी आहेत असं महाराज सांगत आहेत.
आपला साधनेतला अनुभव मात्र थोडासा निराळा आहे. आपण काय करतो? भगवंताचं नाम घेतो. आता काल आपण बघितलं की आपण देहभावानं भगवंताचं नाम घेतो, त्यामुळं मी नाम घेतोय याची जाणीव आपण बाळगलेली असते. दुसरी काय गोष्ट आहे? दुसरी गोष्ट म्हणजे कुणाचं नाम घेतोय असं आपल्याला विचारलं तर आपण म्हणतो रामाचं घेतोय, कृष्णाचं घेतोय, दत्ताचं घेतोय, जे काही असेल ते. म्हणजे नाम आपण नामीपासून वेगळं ठेवतो. नामी म्हणजे ज्याचं नाम आहे तो. रामचंद्रांचं नाम आहे ना, तर रामाला आपण नामापासून वेगळं ठेवतो, म्हणून तर आपण म्हणू शकतो की रामाचं नाव घेतोय. आणि आपण तर देहबुद्धीनं वेगळे आहोतच, जो आहे नामधारक. त्यामुळं नाम, नामी आणि नाम घेणारे आपण नामधारक या तिन्ही गोष्टी आपल्या उपासनेमध्ये वेगवेगळ्या राहतात. साहजिकच आपण राहतो देहभावावरती, नाम राहतं खिडकीच्या बाहेर आणि भगवंत तिसरीकडेच राहतो आणि समाधान प्राप्त होत नाही. का प्राप्त होत नाही? कारण ते आहे भगवंतापाशी. आपण राहिलोय देहभावावरती, मग समाधान मिळणार कसं? भगवंताचं समाधान प्राप्त होण्यासाठी भगवंत रूपच होणं गरजेचं आहे, तर समाधान मिळेल, अन्यथा नाही. आता इथे अडचण फक्त एकाच गोष्टीमुळे निर्माण झाली आहे आणि ती म्हणजे भगवंत आपल्यापासून कुणीतरी वेगळा आहे असा आपण मानला आहे, जी की वस्तुस्थिती नाही. आपणच तो भगवंत आहोत ही परमार्थ साधनेतील वस्तुस्थिती आहे. म्हणजे आपल्याला बाहेर जाऊन कुठे समाधान प्राप्त करायचं नाही आहे. बाहेर जाऊन कुठे भगवंत मिळणार नाही आहे की ज्याला भेटून आपल्याला भगवंताचं समाधान प्राप्त होईल. आतच तो आहे, किंबहुना आपणच ते आहोत. पण असा असूनही आपण नाम नामी नामधारक या भेदानं नामस्मरण साधना करतो. कशी करतो हे आता आपण सूक्ष्मपणे पाहूया. समजा आपण नामस्मरणातून उठलो आणि आपल्याला विचारलं की काय करत होतास, तर म्हणतो नामस्मरण करत होतो. इथं पहा, इथं नामस्मरणाला आपण आपल्यापासून वेगळं ठेवलं. समोर आपण आल्यानंतर आता चेहऱ्यानं आलो, आता छातीनं आलो, आता पायांनी आलो असं आपण म्हणतो का? आपण आपल्या देहाच्या अवयवांना एकसंधपणे देह समजतो. नामस्मरणाला मात्र आपण वेगळं काढलं, नामस्मरण करत होतो असं आपण म्हणालो. नंतर आपल्याला विचारलं की काय नाम घेत होतास, तर आपण म्हणू राम म्हणत होतो. म्हणजे आपण पुन्हा नामस्मरणापासून नामाला रामाला वेगळं काढलं.
आता विचारलं की कुठला राम, तर अहो असं काय म्हणता, दाशरथी राम, प्रभू रामचंद्र असं आपण म्हणतो. म्हणजे नाम वेगळं राहिलं आणि नाम कोणाचं हा प्राणी किंवा वस्तू किंवा अवतार निराळा राहिला. संत आपल्याला नाम घ्यायला सांगतात, पण एकरूपत्वानं घ्यायला सांगतात. तू नाम घेतोयस हे देहाच्या माध्यमानं घडतंय खरं आहे, पण जो नाम घेत आहे तोच मुळात तू आहेस आणि ज्याचं नाम तू घेत आहेस ते त्याचंच नाम आहे, म्हणजे तुझंच नाम आहे. रामच रामाचा जप करतो रामापर्यंत पोचण्यासाठी. हा राम म्हणजे आत्माराम असा नामस्मरणाचा खरा अर्थ आहे. ही गोष्ट gondavalekar महाराजांनी डॉक्टर कुर्तकोटींना, जे त्यांचे सत्शिष्य होते, त्यांनाही सांगितली होती. डॉक्टर कुर्तकोटी एकदा श्री महाराजांना म्हणाले, महाराज तुम्ही रामनाम सांगता पण सोहम कुठे सांगत नाही. सोहम म्हणजे तो परमात्माच मी आहे या पद्धतीचा बोध सांगत नाही. त्यावर श्री महाराज कुर्तकोटींना म्हणाले, श्रीराम जय राम जय जय राम मध्येच सोहम आहे. कसं म्हणून डॉक्टरांनी विचारल्यावर महाराज म्हणाले, श्रीराम म्हणजे आपलं आत्मस्वरूप आत्माराम, जयराम म्हणजे तोच आत्मा सर्वत्र व्यापून आहे आणि जय जय राम म्हणजे तो व्यापलेला परमात्माच मी आहे. एकूण काय, मीच सर्वत्र आहे आणि सर्वत्र असलेलाच मी आहे, अशा पद्धतीचा मंत्र श्रीराम जय राम जय जय राम. मगाशी आपण उदाहरण पाहिलं की आपण आपल्या स्वतःला नामस्मरणापासून आणि नामस्मरणाला भगवंतापासून वेगळं करून कसा जप करतो. आपण हा असा नाम नामी नामधारक हा वेगळेपणानंच जप करतो याचा एक पुरावा सांगतो. जप करताना आपलं मन अस्थिर असणं, जप करून झाल्यानंतर पुन्हा कधीतरी उद्विग्नता येणं, अनेक पद्धतीची निराशा येणं किंवा माझा जप पोचतोय की नाही, माझा जप होतोय की नाही या पद्धतीचे विकल्प येणं. जपाच्या वेळी मन अशांत आणि जप केल्यानंतर मात्र केलेल्या जपाचा अभिमान किंवा केलेल्या जपाची आठवण. किती जप झाला आज, 100 माळा झाल्या किंवा मी रोज 12,000 जप करतो वगैरे वगैरे. या आणि या व्यतिरिक्त अनेक खुणा आहेत ज्या हे सिद्ध करतात की आपण वेगळेपणानं जप करतो. नाम नामी नामधारक या तिघांनाही वेगळं काढून आपली नामस्मरण साधना चालते.
अध्यात्मशास्त्र असं सांगतं की या त्रिपुटीचा लय झाला पाहिजे. नाम, नामी आणि नामधारक हे तीन न उरता एकच झाले पाहिजेत. आता ते होण्यासाठी ते एकच आहेत या भावानं जप केला पाहिजे. जो अशा भावानं जप करेल त्याला हे स्मरणातही राहणार नाही की आपण किती जप केला, कारण अंतरंगामध्ये हाच भाव असेल की जप करणारे महाराज आहेत, जप करणारा भगवंत आहे, देह फक्त माध्यम आहे. मग जर भगवंतच जप करत आहे तर त्या जपाची स्मृती तरी कशी राहील? झोपलेला माणूस काय रे झोपलायस का या प्रश्नाला हो झोपलो आहे असं उत्तर कसं देईल? झोपलेलाच आहे ना तो. तसं ज्याचं मन, चित्त, बुद्धी यांचा लय नामामध्ये होतो त्याला केलेल्या नामसाधनेची स्मृती तरी कशी राहील? आणि स्मृतीच नाही तर त्याच्यापाशी अहंकारही नसेल. वेगळेपणानं उपासना करणाऱ्यामध्ये मात्र सर्व दुर्गुण दिसून येतात. वर्षानुवर्षे जप करत असूनही शांतता अनुभवाला आलेली नसते. वर्षानुवर्षे जपाला बसूनही जप करताना मन सैरावैरा पळत असते. वर्षानुवर्षे जप करूनही वर्तनामध्ये, विचारांमध्ये प्रेमभाव, तृप्ती, आनंद, शांती हे गुण उतरलेले नसतात. समर्थ आपल्याला मात्र समाधानाचा मार्ग सांगतायत. त्यासाठी स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे या मार्गाचा अभ्यास करायला सांगतायत. तर तसा केल्यानंच समाधान पदरात पडणार आहे. वेगळेपणानं आपण आपल्या देहबुद्धीतच राहून नाम घेत राहिलो तर हे समाधान कदापि पदरात पडणार नाही. मग एकत्वानं नाम घेण्यानं तरी असं काय घडतं की समाधान पदरात पडतं? त्याचं उत्तर असं आहे, आपणच तो असल्यामुळे आपल्यात आणि त्याच्यात असलेलं अंतर एकत्वानं घेतलेलं नाम कमी करतं. आपल्यात आणि त्याच्यात असलेलं अंतर म्हणजे देहबुद्धीचा मी आणि असलेला आत्मस्वरूप याच्यामधला अंतर. एकत्वाने घेतलेल्या नामानं म्हणजे आपणच भगवत स्वरूप आहोत आणि हेच त्याचं नाम आहे अशा पद्धतीच्या नामस्मरणानं देहबुद्धीचा मी आत्मबुद्धीकडे हळूहळू सरकायला लागतो. ही प्रक्रिया म्हणजेच देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. मग या देहबुद्धीच्या मीमध्ये आणि आत्मस्वरूपामध्ये आहे तरी काय जे नामस्मरणानं दूर होईल?
मध्ये आहे आपला देह, आपलं मन, आपली बुद्धी, चित्त आणि अहंकार. या गोष्टींना बाजूला सारलं की देहबुद्धीचाच मी आत्मबुद्धीमध्ये परावर्तित होतो आणि मग तो देहाला मी न समजता आत्म्यालाच मी समजायला लागतो. साहजिकच आत्म्यापाशी असलेलं अखंड समाधान त्याला प्राप्त होतं. आपल्याला समाधानाचा अनुभव नाही असं नाही, निरूपणात आधी विषय आलाय, पण आपली अडचण अशी आहे की आपल्याला मिळणारं समाधान भंग पावतं, कारण ते तात्पुरतं समाधान मन, बुद्धी, चित्त, अहंकार यातून आलेलं असतं. या सर्व गोष्टी मुळातच अशाश्वत आहेत, त्यामुळे त्यांच्यातून येणारा अनुभवही अशाश्वतच असतो. ज्यावेळी साधक या अशाश्वत असलेल्या वस्तूंना बाजूला सारतो त्यावेळीच तो शाश्वत समाधानाला प्राप्त होतो. असं हे अध्यात्मशास्त्र आहे. आत्मस्वरूप बाहेर कुठे नसून आत आहे हाही विषय आपण पाहिला. हा जो भ्रम निर्माण झालेला आहे की मी कुणीतरी वेगळा आहे आणि त्याला प्रयत्न करून आता आत्म्यापर्यंत जायचं आहे, त्याच्यामुळे सगळी अडचण झालेली आहे. सुख होतं, दुःख होतं, मान होतो, अपमान होतो, पण तो देहाचा होतो, मनाचा, बुद्धीचा होतो. आपण कुणीतरी यापासून वेगळे आहोत या जाणीवेपर्यंत आपण पोहोचूच शकत नाही, कारण आपण एकत्वानं नाम घेत नाही. म्हणून समर्थ सुरुवातीला म्हणतात की स्मरण देवाचे असावे. मी आणि हा देह माझा ही गोष्ट इथे अस्तित्वातच नसून आहे तो भगवंतच आहे. या भावानं नामस्मरणाचा अभ्यास झाला तर देहाचं असलेलं आजचं स्मरण जाऊन तिथे देवाचं स्मरण प्रगट होतं आणि मग साहजिकच आत्मस्वरूपापाशी असलेलं समाधान आपल्याला प्राप्त होतं. हेच समाधान समर्थांना अपेक्षित आहे. म्हणून त्यांनी नामस्मरणाच्या समासाच्या सुरुवातीलाच स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान अशी ओवी घातली. इथे पावावे हा शब्द आहे, प्राप्त करावं असं समर्थ म्हणतायत. अर्थ उघडच आहे की आज आपल्यापाशी ते नाही, पण यात असाही अर्थ आहे की ते प्राप्त करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. म्हणून तर समर्थांनी ते प्राप्त करा असं सांगितलं आणि त्या अभ्यासाचाच उलगडा त्यांनी याच ओवीत केला.
पण अभ्यासाची सुरुवात करताना ते काय म्हणतायत? नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. आधी प्रातःकाळी हा अभ्यास करण्याची सवय लावून घ्या आणि मग तो अभ्यास क्रमाक्रमानं माध्यानकाळी, सायंकाळी संपूर्ण दिवसामध्ये मुरवा. जसा साखरेचा पाक गुलाबजामच्या आतपर्यंत मुरलेला असतो तशा पद्धतीनं आपल्या आत नामस्मरणाचा अभ्यास मुरवा असं ते सांगतायत. फक्त ते क्रमाक्रमानं करा असं समर्थ म्हणतात. सकाळी करा, मग दिवसभर करण्याचा अभ्यास करा, हळूहळू करत हा अभ्यास वाढवत जावा आणि मग अखंडत्वानं या अभ्यासामध्ये राहा. नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. मग अर्थातच असा अभ्यास करत असताना अनेक गोष्टी आडव्या येतात, वेगवेगळ्या परिस्थितींना सामोरं जावं लागतं. पण समर्थ म्हणतात, तुमचा अभ्यास तुम्ही चिकाटीनं सुरू ठेवा. सुख दुःख उद्वेग चिंता अथवा आनंदरूप असता नामस्मरणे विण सर्वथा राहोची नये. हर्षकाळी, विषमकाळी, पर्वकाळी, पस्तावकाळी, विश्रांतीकाळी, निद्राकाळी नामस्मरण करावे. कोडे साकडे संकट, नाना संसार खटपट, अवस्था लागता चटपट नामस्मरण करावे. या ओव्यांमधून त्यांना हेच सुचवायचं आहे की परिस्थिती कशीही येवो, कोणतीही येवो, जी येणारच आहे, कारण आपला देह हा प्रारब्धाच्या अधीन आहे. मुळात प्रारब्धवशातच जन्म झालेला आहे, वासनांना बरोबर घेऊनच जन्म झालेला आहे. तर त्या वासनेच्या अनुषंगानं, प्रारब्धाच्या अनुषंगानं देहाच्या वाट्याला गोष्टी येणारच आहेत, त्या आपण टाळू शकत नाही. काय करू शकतो हे महत्त्वाचं आहे. समर्थ म्हणतायत, गोष्टी जशा घडायच्या तशा घडू देत आयुष्यात, पण नामस्मरणाचा अभ्यास सोडू नका. पुढेही पुष्कळ ओव्यांमध्ये समर्थ म्हणतायत की परिस्थितीवर तुमचं नामस्मरण अवलंबून ठेवू नका. एका बाजूला परिस्थिती येत राहू देत, पण एका बाजूला तुमचा नामाचा अभ्यास सुरू ठेवा. या सर्व विषयाकडे आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.